नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघाच्या नवीन इमारत बांधणीसाठी नामदार रविंद्रजी चव्हाण यांनी एक कोटीचा निधी मंजूर करून दिला. या भजन भवनसाठी बांधण्यात येणाऱ्या वास्तूचे भूमिपूजन आज बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डोंबिवली पश्चिमकडील गणेशनगर, भगवान काठे नगर येथे पायाभरणी भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थानिक नगरसेवक जनार्दन म्हात्रे, केडीएमसी माजी सभापती व माजी नगरसेविका रेखा जनार्दन म्हात्रे, युवा नेते राहुल श्रीधर म्हात्रे, अखिल कोकण विकास महासंघाचे अध्यक्ष तानाजी परब, त्याचप्रमाणे डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघाचे अध्यक्ष प्रकाश चिलेबुवा, धुरीबुवा, संजय पवार बुवा व इतर अनेक बुवा व भजनप्रेमी उपस्थित होते. यावेळी नरडवे गावचे कवी संतोष सावंत, यशवंत सावंत, उदय पवार व श्रीधर जाधव व अन्य मित्रमंडळी उपस्थित होते.
नाही, तुम्ही आधी घ्या. दादानी ती त्वरित मागणी पूर्ण केली आणि आज या डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघाच्या भजन भवनाचा श्रीफळ वाढवून पायाभरणी समारंभ या ठिकाणी होत आहे. त्वरित ती मागणी मंजूर केली आणि एक कोटी रुपयाचा निधी या भवनासाठी दिला. परंतु विषय होता जागेचा. सन्माननीय जनार्दनजी म्हात्रे साहेब यांनी सहकार्य केलं आणि ही जागा दादानी अवेलेबल करून घेतली आणि या भजन भवनाचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. खरोखरच सर्व भजन रसिकांना, भजन प्रेमींना अतिशय आनंद होतोय. मी दादांना विनंती करतो की हे भजन भवन किती दिवसात पूर्ण होणार आणि कसं आपण पाठपुरावा केला त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करावं.
खरं तर एक आगळा वेगळा असा प्रस्ताव प्रत्येक दिवाळीच्या दिवशी आम्हाला डोंबिवली भागातील सर्व भजन मंडळींना छोटंसं ऑफिस असावं हे वारंवार दिवाळीच्या पहिल्या दिवशी सत्कार घ्यायचा आणि सत्कार घेतल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करायची. कोविडचा काळ आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मी रोज चिलेबुवा असतील किंवा दिलीप धुरीजी असतील, हे जेव्हा सांगायचे तेव्हा जसं म्हटलं जातं की जे प्रारब्धात आहे ते कोणीही टाळू शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी जागा बघायला जायचो, छोटी जागा असायची, त्या जागेमध्ये लोकवस्तीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला भजनाची प्रॅक्टिस होईल का, त्याचं उत्तर कदाचित नाही असं यायचं. आणि मग असाच या भागामध्ये जेव्हा आलो होतो आणि मग या भागामध्ये पाईपलाईनच्या कामाच्या उद्घाटनाला जेव्हा आलो तेव्हा लक्षात आलं की अतिशय शांत ठिकाण आहे. समोर पूर्णच्या पूर्ण खाडी परिसर आहे. संध्याकाळच्या वेळेला सर्वजण या ठिकाणी स्वच्छंद फिरण्यासाठी येतात आणि एक चांगलं वातावरण नैसर्गिकदृष्ट्या अशा वातावरणामध्ये जर आपल्याला या ठिकाणी काही करता आलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल. मी खऱ्या अर्थाने जनार्दनजी म्हात्रेजी, त्याचबरोबर राहुलजी, ही सगळी मंडळी त्यांच्या मनामध्ये थोडासा वेगळा विचार होता, पण त्याच दिवशी तिथेच थोडंसं अशा पद्धतीने जेव्हा चर्चा झाली की माझी विनंती आहे की आपण हे जर उभं करू शकलो तर एक वेगळा असा पूर्ण शहरासाठी असणारा एक वेगळा विषय सुरू होऊ शकतो, मला तेवढी परवानगी द्या. आणि जनार्दन म्हात्रे यांचं गेल्या वर्षानुवर्ष माझ्याशी असलेले घरोब्याचे संबंध आणि त्यामुळे त्यांनी म्हटलं की दादा तू काय करणार असेल आम्ही थोडी नाही म्हणतो, परंतु एक गोष्ट त्यांनी सांगितली की या भागामध्ये दशक्रिया क्रिया करण्यासाठी कुठेतरी जागा तरी उपलब्ध करून द्या. त्यामुळे दोन्ही गोष्टी हे तिथे एक चांगलं भवन आणि त्याच्या बाजूला उरलेल्या काही जागा ज्या आहेत त्या जागेमध्ये दशक्रिया करण्यासाठी एक चांगला असा वास्तू, अशा दोन्ही गोष्टी या संपूर्ण विषयाला आज खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. त्यामुळे पुन्हा एकदा जनार्दन म्हात्रेजी आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व टीमचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. मी आपणा सर्वांना खात्रीने सांगतो की हे अतिशय आगळं वेगळं असं भवन असेल.
सुरू झाल्यानंतर कधी संपलं हे लक्षात सुद्धा येणार नाही, कारण भव्य असेल परंतु ते टेक्नॉलॉजी असेल. आज आपल्याला माहीत आहे की बरेच असे प्रकल्प की जे गतीने करायचे असतील तर त्यासाठी काही वेगळ्या पद्धतीच्या यंत्रणा वापरता येतात आणि त्याच पद्धतीचं एक वेगळं असं भवन हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू याची मला पूर्ण खात्री आहे. मला खात्री आहे की या सगळ्या प्रक्रिया या वेळेत पूर्ण होतील आणि वेळेत संपतील. मी असं सांगणार नाही किती दिवसात होईल, परंतु गतिमान पद्धतीने काम करणं हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार हे करताय याची आपणा सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे महायुतीच्या या सरकारमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक काम टाइम बाउंड पिरियडमध्ये करण्याची एक मानसिकता नेहमीच सरकारच्या माध्यमातून राहिली आहे. त्यामुळे आम्ही हे काम अतिशय वेगाने, जलद गतीने, अतिशय चांगलं कसं होईल यासाठी आम्ही नक्की प्रयत्नशील राहू.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Loksatyavani News.
नमस्कार. ज्यांनी ही स्थापना केली डोंबिवलीकर भजन हितवर्धक महासंघ, ते आहेत अध्यक्ष अ, चिले चिले बुवा. अ, काय सांगाल अ, बुवा, आपण ही जी महा हितवर्धक महामंडळ जे आपण भजन हितवर्धक महामंडळ स्थापना केली, या आपल्याला सुचलं कसं हे करावं स्थापन, यासाठी या संदर्भात जरा माहिती द्या.
मी इथे अ, भजन मंडळाचा अध्यक्ष म्हणून जरी तुम्हाला माझा उल्लेख केला तरी स्वतःला मी भजन सेवकच मानतो. आणि एक अ, मला एक कल्पना सुचली की आमच्या डोंबिवलीमध्ये अ, छोटी छोटी अशी मंडळं, बरीच मंडळं होती. अ, एक दहा माणसांची, पंधरा माणसांची मंडळ अशी एक समजा मी सर्वे केल्यानंतर आम्हाला आढळलं की पन्नास एक साठ मंडळ आपल्या डोंबिवलीमध्ये आहे, पण ती विखुरलेली आहे. तर ही जी भजन संस्कृती आपली आहे ती डोंबिवलीमध्ये इतकी फोफावलेली आहे आता सध्या की अ, पूर्वी जी दादरला होतं, जे भांडूपला होतं, त्याच्यापेक्षा डोंबिवलीला भजन लोका भजन लोकांची संख्या, कलाकारांची संख्या वाढलेली आहे. आणि अ, ते एकाचं बघून दुसरं असं ती संस्कृती, ते प्रेम भजनाचं अ, जे आहे त्याचा प्रचार प्रसार होतो आहे. पण त्यासाठी आपल्याला एक संघ होऊन आपल्याला काहीतरी विधायक काम करणं आवश्यक आहे असं मला वाटलं. सगळी मंडळं एकत्र करून हा संघ उभा राहिला. संघ उभा राहिल्यानंतर आम्ही काही उपक्रम राबवले. त्यामध्ये दिवाळी पहाट दरवर्षी आम्ही राबवतो. आणि त्यानंतर भजन स्पर्धा आम्ही बऱ्याच केल्या आहेत. करता करता मिटिंगसाठी किंवा ह्या ज्या योजना राबवायच्या त्याच्यासाठी आपण एकत्र येण्यासाठी जागा आम्हाला शोधायची.
गरजेची आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला जे आमचे ह्या मंडळाचे खजिनदार आहेत सन्माननीय संजय पवार बुवा यांच्या घरी आम्ही आजपर्यंत सगळ्या मिटिंग, त्यांनी आमची म्हणजे चहा पाण्यापासून ते आमची प्रत्येक वेळी व्यवस्था करतात. पण कुठेतरी आम्हाला वाटलं की आमची स्वतःची मंडळाची अशी एवढी आमची मंडळ आहे डोंबिवलीमध्ये, एवढी आमची संख्या आहे, जवळजवळ आता आमचे हजार मेंबर्स आहेत, एक हजारच्या वर मेंबर झालेले आहेत, पण आमच्याकडे स्वतःची अशी हक्काची जागा नाही. सांगायचं आहे की ह्या भजन भवनाचा जो फायदा आहे तो संपूर्ण भजनी कलाकारांना होईलच, पण परंतु ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये डोंबिवलीचं नाव आहे ह्या भजन भवनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होईल ह्यात शंका नाही. आणि ह्याचं पूर्ण श्रेय जे आहे आता म मगाशी म्हणाले त्याप्रमाणे असा महाराष्ट्रात आमदार मुश्किल मिळेल तुम्हाला की भजन मंडळासाठी आपल्या स्वखुशीने नुसतं एक आम्ही विनंती करतो, काय कागदीपत्र पण आम्ही त्यांना काय प्रस्ताव केला नाही आणि त्या आमच्या एका शब्दाला मान देऊन त्यांनी आज आम्ही भजन मंडळासाठी स्वतःचं अस्तित्व निर्माण करून दिलं. आम्हाला याचा अभिमान आहे. आज आमचं काहीतरी इथे अस्तित्व.
माझ्यासोबत आहेत अ, राहुल श्रीधर अ, म्हात्रे साहेब.
युवा सेनेचे
अ, काय सांगाल आजच्या या उपक्रमासंदर्भात?
बघा, अवघ्या महाराष्ट्र राज्यात आपल्या महायुतीच्या सरकारमार्फत म्हणजेच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगले कामं जी आहेत ती या महाराष्ट्र राज्यात घडत आहेत. तसंच डोंबिवली शहराचे आमदार म्हणून रविंद्र चव्हाण साहेब यांनी नेहमीच एक विकास कामाचा धडाका या डोंबिवली शहरात लावलेला आहे. आणि त्याच मार्फत आज तुम्ही इकडे पाहू शकता, आपण प्रभाग क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये उभे आहोत आणि या ठिकाणी एक सुसज्ज असा भजनी मंडळीसाठी एक सभागृहाचं जे काम आहे ते आजपासून इथं सुरू होत आहे, जेणेकरून आपले जे कोकणवासी आहेत, जे सगळे समाजातील नागरिक आहेत, त्यांना एक परमात्माचा जे मार्ग आपण म्हणतो ते या ठिकाणी येऊन एक चांगलं शिकवण प्राप्त होण्याचं काम जे आहे ते या भजनी मंडळ सभागृहाच्या मार्फत होणार आहे. नक्कीच या कामासाठी आपले आमदार, लाडके आमदार माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडून तब्बल एक कोटीचा निधी जे आहे ते इकडे प्राप्त झालेला आहे. तसंच माननीय जनार्दन म्हात्रेंनी देखील जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांनी देखील या कामासाठी खूप प्रयत्न केले होते. नक्कीच या सर्व कामांना आणि जनतेने दिलेल्या प्रतिसादाचा आणि जनतेने दिलेल्या साथेचा विश्वासपूर्वक इथे एक काय आपण बोलतो ते चीज होणार आहे आणि नक्कीच इथे एक वचनपूर्ती देखील इथे होण्याचं काम सुरू झालेलं आहे.
चीज होणार. धन्यवाद. तर हे होते युवा नेते राहुल श्रीधर अ, म्हात्रे.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.